हाय, Sarikas recipe मध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहेत सर्वजण, मजेत ना? तर आजचा आपली नवीन आणि मस्त अशी रेसिपी आहे बरं का, ती म्हणजे तर तुम्हाला बघितलं की लगेच समजेल, puri bhaji खायला सगळेजण या बरं का, पण तुम्हाला तुमच्या घरी बनवून खायची, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्ही छान अशी मँगो शिरा, कोशिंबीर, बटाट्याची भाजी, पुरी आणि मटकीची झणझणीत अशी भाजी बनवून खाल. चला, आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि अशा छान छान रेसिपी पाहताही येतील. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्या भागामधून हा व्हिडिओ बघताय किंवा कोणत्या शहरामधून पाहताय तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे कोणी सोलापूर साईड असेल त्यांनी तर आवर्जून सांगा की अशा पद्धतीची puri bhaji तुम्ही बनवता का. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. आज आपण बनवलेली आहे अकलूज स्पेशल पुरी भाजीचा व्हिडिओ. त्याच्यामध्ये
कोशिंबीर सगळ्यात पहिलं आपण कोशिंबीर करूया. त्याच्यासाठी बघा मी एक वाटी दही घेतलेला आहे. मध्ये एक चम्मच साखर टाकून घ्यायची, असं हलवून घ्यायचं आहे. दही हलवून झालं की त्याच्यामध्ये मीडियम साईजचे दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे, मीडियम साईजचे दोन टोमॅटो, बिया काढून टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि सर्व एकत्र हलवून घ्यायचे. मोठ्या साईजची एक काकडी चिरून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची, चिरलेली कोथिंबीर आणि सर्व एकत्र करून घ्यायचे. पद्धतीने आपण हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला टाकल्यामुळे आपल्या कोशिंबीरीला खूप छान टेस्ट लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. आपली तशी आपली फोडणी बसलेली आहे. चला तर आपली कोशिंबीर तर तयार आहे. आता आपण भाजीची तयारी करून घेऊ, भाजी करून घेऊया. मी हे कोशिंबीर झाकून फ्रीजमध्ये ठेवून देते. चला तर सगळ्यात पहिला आपण बटाटा करून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये मी दोन चम्मच तेल ओतून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, मोहरी, जिरं, चिरलेली हिरवी मिरची आहे ती टाकून घ्यायची. फोडणी बसू द्यायची आहे. फोडणीत थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, चवीनुसार हिंग म्हणजेच एक चिमूटभर हिंग, त्याच्यानंतर पाऊण चम्मच हळद टाकायची आणि एकत्र करून घ्यायचे. बटाटे घेतल्यात मोठ्या साईजचे, शिजवून घेतलेले आहेत आणि हे बटाटा शिजवताना थोडासा जास्ती शिजवायचा आहे. चला आपली फोडणी छान बसली. आता ह्याच्यामध्ये हा बटाटा टाकून घेऊया. पूर्ण एकत्र करून घ्यायचा आहे. नुसार मीठ टाकून घ्यायचंय, पण चवीनुसार म्हटलं तर आपण मटकी आणि बटाट्याची भाजी एकत्र खाणार आहोत, तर त्या अंदाजे आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्या भाजीच्या. चांगलं एक जीव होईपर्यंत हे सगळं परतून घ्यायचंय. चला तर मी आता ह्याच्यावर एक पाच मिनिटं झाकण ठेवून देते आणि एक वाफ काढून घेणार आहे. चला एक पाच मिनिटं झालेत, आपण भाजी खोलून पाहूया. बघा आपला बटाटा जो आहे तो मस्त असा एकजीव झालेला आहे पूर्ण आणि भाजी पण छान तयार झाली. आता आपण ही भाजी काढून मटकीची भाजी करून घेऊया. बटाटा काढून घेतलाय आणि तीच कढई परत घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये आता दोन पळ्या तेल टाकून घ्यायचे. आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी गरम मसाला घेतलाय. बघा त्याच्यामध्ये तमालपत्र, शहाजिरं, दोन आपल्या हिरवी विलायची, पाच सहा मिरे आणि तीन लवंग घेतलेल्या आहे. तेल गरम झालं की सगळ्यात पहिलं हा मसाला टाकून भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतला की त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेत आठ ते दहा. मी कांद्याची प्युरी करून घेतलेली आहे. मीडियम साईजचा एक कांदा घेतलाय, त्याची प्युरी करून घेतली. ते कच्च्या कांद्याची प्युरी केलेली आहे, त्याच्यामुळे तेलात छान असा कांदा भाजून घ्यायचा. चा कलर सोनेरी होईपर्यंत छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजून झाला की मी हे टोमॅटो घेतलेले आहे, कच्चे टोमॅटो, आणि त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व चांगलं भाजून घ्यायचं.
बघा टोमॅटो पण छान भाजत आले. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. फोडणीत कोथिंबीर भाजली की छान लागते टेस्टला. त्याच्यानंतर लसूण अद्रक पेस्ट आहे ती टाकून घ्यायची. छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा खीस आहे, मी खोबऱ्याचा एकदम बारीक खीस घेतलेला आहे, चार चम्मच ते टाकायचं आहे. त्याच्यावरती दोन मिनिटं झाकण ठेवून मसाला भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिटं झाले, बघा मसाला छान असा भाजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायच्यात. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चम्मच हळद, धना पावडर दोन चम्मच, हिंग आणि हे सर्व भाजून घ्यायचं आहे. आणि आता हा सर्व मसाला साईडला करून ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचंय. हे जे आहे घरचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याकडे जर सोलापुरी येसूर असेल तर तेही टाकू शकता तुम्ही. मी अडीच चम्मच टाकलेला आहे. आणि कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर. आता हे सर्व असं एकत्र करून घ्यायचंय हलवून. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतायचं आहे आणि मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. पण गरम पाणी ओतायचं म्हणजे कट वगैरे छान येतो आपल्या भाजीला. आणि हा एक गुळाचा खडा आहे तो टाकून घेते, कारण टोमॅटोचा आंबटपणा वगैरे कमी करतो, त्याच्यामुळे टाकून घ्यायचा आहे. आता एक दोन मिनिटं मसाला झाकून ठेवून शिजवून घ्यायचा आहे. चला एक पाच मिनिटं झाल्यात, आपण झाकण काढून बघूया. बघा मस्त असा कट आलेला आहे आपल्या भाजीला. ही जो आहे तो सारिकाच मसाल्याचा कांदा लसूण मसाला आहे, त्याचीच भाजी बनवलेली आहे. बघा किती छान अशी तरी वगैरे आलेली आहे.
तर आपला मसाला छान शिजलाय बघा. तर हे पहा, आपण मटकी टाकायची आहे. तर मटकी टाकताना मी ही दोनशे ग्रॅम मटकी घेतली आणि ही कुकरला शिजवून घेतली. शिजवून घेताना अर्धा चम्मच हळद, एक चम्मच तेल टाकून छान मटकी शिजवून घेतली, म्हणजे भाजी आपली पटकन होते. बघा मसाला छान शिजलाय आणि कटही आलेला आहे. मी परत वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि एक दोन मिनिटं हलवून घेते. छान शिजलाय. आता आपण ह्याच्यामध्ये ही मटकी जी आहे ती टाकून घेऊया. आपल्याला ह्याची पातळ रस्सा भाजी बनवायची आहे. बघा मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि गरम पाणी टाकायचंय, म्हणजे कट आपला जसाच्या तसा राहतो. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही पातळ भाजी बनवू शकता. आता महत्त्वाची टीप म्हणजे आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत, तर मिठाचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं आहे, जेणेकरून आपण बटाटा ह्याच्यामध्ये टाकून खाणार आहोत तर बटाट्यामध्येही मीठ आहे. चला तर भाजी आणि जी आहे ना ह्याच्यामध्ये कसुरी मेथी हातावर चुरून एक चम्मच कसुरी मेथी टाकून घ्यायची. माझी ही घर ही घरची तयार केलेली कसुरी मेथी आहे. त्याला एक पाच मिनिटं छान उकळू देऊया. ही पहा छान अशी आपली मटकीची भाजी आता उकळते. आणखी एक पाच मिनिटं भाजी उकळून घ्यायची. बघा खूप सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला, कट वगैरे छान आलाय. पाच मिनिटंही झालेली आहेत. आता आपण ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया बारीक चिरलेली, आणि गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा आहे. आता आपण पुरी तळायला घेऊया. हे पहा, आता आपण पुऱ्यासाठी पीठ मळून घेऊया. त्याच्यासाठी मी मोठी एक वाटी, आणखी एक वाटी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. छोटी अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते छान अशा कुरकुरीत आणि टंब राहतात थोडा वेळ, बराच वेळ. आता हा मैदा जो आहे तो आपण चाळून घ्यायचा आहे. हे पहा, आपला मैदा आणि गरा चाळून झालेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, सर्व एकत्र करून घ्यायचे. आपल्याला ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मोहन वगैरे नाही टाकायचं. चला आता मी थोडं थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेते. बघा आता दाखवते, अशा पद्धतीने पीठ छान असं चुरून चुरून घ्यायचंय, झाकून ठेवून द्यायचंय नंतर. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि आपली कणिक जी आहे ती किरवजू नये म्हणून ह्याला थोडंसं पाण्याचा हात लावून ठेवून द्यायचा आहे, म्हणजे आपली कणिक वरून छान राहते, किरवजत नाही. चला तर बघा वीस मिनिटं झाल्यात, आपलं पुरीचं पीठ जे आहे ते छान असं भिजलेलं आहे. आपण ह्याचा गोळा करून घेऊया छोटे छोटे आता पुऱ्या लाटण्यासाठी. बघा किती सॉफ्ट आणि अशी चु गोळा करताना नेहमी असा चुरून गोळा करून घ्यायचा आहे. बघा छान असा कणकेचा गोळा चुरून करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवी तेवढ्या साईजच्या तुम्ही पुऱ्या बनवू शकता किंवा चपातीसारखी मोठी चपाती लाटून त्याच्याही वाटीच्या साहाय्याने तुम्ही पुऱ्या बनवू शकता. चला तर ही पुऱ्या कशा लाटायच्या तेही दाखवते. मी लाटून घेते. थोडंसं पिट्टी लावून घ्यायचे, म्हणजेच मैदा लावून घ्यायचा आहे. ह्याला एकदम थोड्याच प्रमाणात लावायचं आहे. एका साईडला मी तेलही गरम व्हायला ठेवलंय. बघा रवा पण आपला छान त्याच्यात भिजला गेलाय पंधरा वीस मिनिटांमध्ये.
ही पहा आपली पुरी छान अशी लाटून झालेली आहे. मी अशा सर्व पुऱ्या लाटून घेते. मला आणखी एक पुरी मी लाटून दाखवते आणि लगेच तळायला घेते. हे बघा, मी ह्याला तर खूप थोडंसं पिट्टी लावलेली आहे, एकदम थोडेसे पीठ मैदा लावून घ्यायचा आहे आणि पुरी गोल आकारात लाटून घ्यायची आहे. बघा आपली ही ही पुरी लाटून झाली खूप छान अशी. चला तर आता पुरी तळून घेऊया. चला आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण ह्याच्यात पुऱ्या सोडून घेऊया. पुरी कशी छान अशी फुलून आलेली आहे. मैद्याची पुरी आहे तर एकदम छान पांढरी शुभ्र अशी पुरी बनते. चला आपली पुरी तळून झालेली आहे, काढून घेऊया. मी अशीच तुम्हाला दुसरी पुरीही तळून दाखवते. बघा अशी फिरवायची म्हणजे पुरी छान फुगते. सर्व बाजूनी एकदम छान अशी टंब पुरी फुगलेली आहे. बघा अगदी कडेपर्यंत आणि अशीच राहते. आपल्याला जेवायला जरी पंधरा वीस मिनिटं असतील तरी पण पुरी अशीच टंब फुगलेली राहते तोपर्यंत. जास्ती लाल नाही, थोडीशी लाल होईपर्यंत भाजून घ्यायची आणि काढून घ्यायची आहे आपल्याला पुरी. बघा अशी आपटून घ्यायची म्हणजे तेल जे आहे ते पूर्ण नितळलं जातं आणि तशीच्या तशी टंब पुरी राहते. चला बघू शकता आपली पुरी पाच मिनिटं झालं तरी अशीच्या अशीच राहिलेली आहे टंब आणि तेल पण बिलकुल नाही ह्या पुरीला, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीच्या पुऱ्या एकदा नक्की करा. चला तर आता आपण ताट करून घेऊया खाण्यासाठी. कसं ताट असतं तेही मी तुम्हाला दाखवते आज.
मीठ. हे बघा मस्त असं घरचं लोणचं, मँगोचा शिरा, कोशिंबीर, सुक्का बटाटा, सॅम्पलला मटकीची भाजी, ही आपली भाजी, मटकीची पातळ भाजी आणि त्यात असा बटाटा. बघा गुबगुबीत फुगलेल्या मस्त अशा पुऱ्या. ही झाली आपली अकलूज स्पेशल पुरी भाजीची रेसिपी. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना नक्की कमेंट करून सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणत्या भागातून पाहताय तेही कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.